हो, काय चालू आहे मग आज? लक्ष नाही गरीबाकडं तुमचं, काय कामातच व्यस्त आहे आज? लय लय काम करता असं दाखवा लागलाय काय आज?
आम्ही म्हणलो का तसं आम्ही लय काम करतोय म्हणून?
मग?
तुमचं खाय खा म्हणजे शांत बसाल जरा, तोंड चालू असल्या.
कशाला शांत बसायचं काय?
स्वतः दुकान बसायचं नाही, दुसऱ्याला बसू द्यायचं नाही.
काय चिरीत बसली तुही का तोडत बसली?
फ्लावर आहे, फ्लावर नीट करायला लागले. जाऊ दे का आळ्या बिळ्या पोटात तुमचा, मग बिना हाडाचं मटण मग.
हुशार आहे का?
मग तुमच्या सोबत राहून झाले हो.
बर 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 बर.
हं. असं बघून बघून करावं लागतं भाजी. उगं काय टाकलं तसंच खळा खळा घेऊन म्हणून.
हम्म हम्म हुशार आहे, हुशार आहे.
मग
पाण्यात पवा लागली ती सगळं.
पहिला तर खळा खळा धुवायचं, मग पुन्हा टाकायचं.
काय नेमकं काय मेनू काय तुमचा?
आमचा मेनू पावभाजी.
पावभाजी.
आज आहे पावभाजीचा मेनू.
तरी म्हणलं ही पाव काय एवढं चहा पाव खायला आणले तर काय म्हणलं तरी एवढं मोठं बंडल दिसायला लागली ती.
पावभाजीचे पाव आहेत ते, पावभाजीचे पाव आहेत ते.
हा.
चहाचे आणि ती पाव कळत नाही बाई तुम्हाला.
हम्म. हम्म. जामच बेत आहे तुमचा.
मग
कोथमीरन, कढीपत्ता, आलन, बटाटेन.
एवढं आलं घालायचं नाही बरं का.
मला ते कळलं नाही, ही पावभाजीत पॉपकॉर्न कशाला पाहिजे तुला?
हा, पॉपकॉर्न कशाला ठेवलं? अव ते काय झालं माहिती आहे का, ते पिशवीत होतं, मग ते बाजूला ठेवलं तसं.
हम्म.
मग ते ते टमाटे ते काले एवढे एवढे घालायचे म्हणून.
वाटाणन इकडं पिशवी भरली अजून माळव्यानं गचमोच. हा हवाय मग तुमचं हा.
मग जसे काय एकटीच खाणार आहे तेवढे सगळे पाव आम्ही.
का आता आम्हाला गरीबाला दिले तर मिळणार खायला.
बघू देता येईल एक अर्धा पाव राहिला उरला बिरला तर.
हा.
एखादा अर्धा भर पाव बस झाले की तुम्हाला?
कशी शिकवते का नाही मला करायला?
शिकवते की, बसला तरी इथं.
बरोबर.
गरम व्हायला लागलंय गेला, मग काय करायचं मग?
हम्म.
हम्म.
बघतो आता तुमचं कसं काय चालू आहे. चिराचिरी तर होते तुमची. मग बघू.
चिरू लागा की मग.
तुझ्या तू चिरा, मी शिका लागलोय, मग बघणार तुझं.
कसं शिकवायचं बघ असं.
हा.
काय बया,
आधी बघणार नीट नीट करून मग शिकायचं.
पुढच्या वेळेस तुम्ही करा काय सगळं.
हम्म.
हम्म.
चालू द्या आधी, हाई तर तुमचं चालू द्या.
चालू आहे, चालू आहे.
हम्म.
हम्म.
कशी करतोय रेसिपी बघतो तुमची आधी नीट, मग करू.
बर,
हम्म.
खायचं काम मग नुसतं नादी गोडी लावून.
हा हा. तर काय काय करतात बघू, ह्यांचं पुढं चालू होतं काय. कधी एका ह्यांची पावभाजी व्हायची आणि कधी खायला मिळायची काय माहिती.
झाले की आता फुनी मारल्यावर.
वाट बघून आणि ती चिराचिरी बघून आणि ती मन भरलं माझं.
<laughs>
हो, आता यांचा मसाला हा एक मिश्रण करून तळा चालू आहे.
तळायला लागलाय. मग झालं की आता ह्याच्यात मिक्स सगळं. मग असं चांगलं आपण शिजायला टाकलं होतं, फ्लावर, बटाटो, टमाटो, परत अजून काय टाकलं होतं, शिमला मिरची. हा आपलं मस्त पैकी इथं बघा, इथं बघा, सगळं एक जीव झालंय, सगळं एक मिश्र छानपैकी. आता ह्याला एक तेलात टाकायचं. मग तुमची भाजी तयार. पण तुम्हाला काय लई खुश व्हायची गरज नाही, तुम्हाला फक्त अर्धच पाव भेटणार आहे.
काय खुश होणार का?
तुम्ही मग कसं म्हणले कसलं होते की कसलं नाही, मग आता तुम्हाला नो एंट्री, अर्धा पाव खाणे का भेटणे का. हे गेलं सगळं मिश्रण भाजी.
चांगल्या हॉटेलातल्या वणी झाले पाहिजे, चमचमीत झमझमीत अशी खायला लागले, बोट चाटून पुसून खाल्ली पाहिजे माणसांनी.
आम्हाला तशी नसते करावं, आम्हाला आमची घरची पद्धतीची करायची ना की हॉटेलाच्या पद्धतीची.
एवढं मोठं पाचशे पाकवानचा मसाला आहे घ्यायच्यात 10-12.
ते हॉटेलवाले त्यांना लय वर्षाचा एक्सपिरियन्स असताय, कळलं का? मी केले आज पहिल्यांदा, कसली का होईना खायचं.
खाऊ बाबा, खाऊ खाऊ. उपाशी झोपण्यापेक्षा ते खाल्लेलं तर बरं आहे.
अर्धा पाव
का अर्धा असा नाही, एक असा ना, काय देईल ते तुम्ही खायचं नाही, चटणी भाकरी खायची आणि झोपायचं.
नाही बाबा, खा खा पोट भरून असं म्हणते तर पती परमेश्वर.
तू नाही म्हणत तसं म्हणते ती. हा
मी म्हणलं ना आता.
भाजी तर वास तर सुटलाय जरा घमघमीत.
जरा म्हण, तारीफ तर जरा सुद्धा करत नाहीत बया.
मग
जरा जास्त वास सुटलाय म्हणायचं, म्हणजे बायको अजून जरा उल्हास होते.
बरं, जरा जास्त वास सुटलाय काय? फक्त शिजू द्या भराभरा, उकळी येऊ द्या त्याला.
आता काही 5-10 मिनिटं द्या त्याला, मग झालं, मग तुमचं पावभाजी तयार.
बर बर, 10 मिनिट थांबतो कोपऱ्यात मग.
हा, कोपऱ्यात कशाला थांबता?
मग व्हिडिओ थांबवा 10 मिनिट मग.
आता काय त्यांना जेवताना दाखवता काय? आम्ही जेवायला आम्ही
जेवताना बघू दे त्यांना पण, निदान तू बोलवत नाही त्यांना खायला, मी बघायला तर बोलवतोय, बघते ते एवढं आवडे आवडीन लांब लांबनं, पका अमेरिकेत नाही व्हिडिओ बघायला लागले ती.
हा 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 मग नेऊन मला बसवू नका झाडावर.
मग
झाली बघा आता तुमची भाजी तर का उकळली.
बरं बरं, उकळू द्या, उकळू द्या. आम्ही वाट बघतोय भाजी उकळायची. मस्तपैकी दाखवू त्यांना पण कसं आहे.
दाखवा दाखवा.
खातील त्यांनी उद्या आपलं बघून करून. खाऊ दे जरा उन्हा तानाचं जरा पोटाला.
खाऊ द्या, खाऊ द्या, मी करू नको म्हणते. नवीन नवीन काय तरी करून खायचं असते. सुट्ट्या लागल्या आता उन्हाळ्याच्या लेकरांना ते. काय आपलं रोजचं आहेच भाजी आणि भाकरी गोडसोड.
बरं बरं, झाली का नाही तुझी आता पावभाजी?
काय मस्त वास सुटलाय, तोंडाला पाणी सुटायला लागले. एकच नंबर पाव झाले सगळ्यांना. युट्यूब फॅमिली नो, या लवकर सगळेजण खायला मस्तपैकी. आणि आमची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि कमेंट करा.
बघा तर ह्यांची झालेली पावभाजी आता. तर मस्त बी काय माझ्यासाठी पाव ठेवले तिथं आणून.
हा हा हा
एवढे सगळे पाव मी, एवढे सगळे पाव मीच खाणार आहे इथं ठेवलेत आता.
खाली पाय तुमचा पाय दे.
एवढे सगळे आता ही पाव मीच खाणार आहे.
विसरून जावा, त्यातला फक्त अर्धा पाव तुमचा आहे.
हा हा.
काय वास सुटलाय, चला.